नागोठण्यातील नावाजलेल्या अशा श्री अष्टविनायक ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेची 27वी वार्षिक सभा नागोठणे बाजारपेठातील आराधन रिटेक नागोठणे बाजारपेठेतील आराधना भवन येथे शनिवारी 20 सप्टेंबर रोजी उत्साहात संपन्न झाली आहे. यावेळी सभासदांना मार्गदर्शन करताना संस्थेचे अध्यक्ष विलास चौलकर म्हणाले, आमचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार व संचालक मंडळ यांच्या सहकार्यामुळेच केवळ चार कर्मचाऱ्यांवर ही संस्था चालवताना आम्ही 15 कोटींच्या वर उलाढाल करून गेल्या वर्षाच्या तुलनेत दुप्पट नफा मिळवून ऑडिट अ वर्ग मिळवला आहे. मंदीच्या काळात इतर पतसंस्थांनी कर्ज देणं थांबवलं, मात्र आपल्या संस्थेने त्यावेळेस अनेकांना कर्ज देऊन उभं करण्यास मदत केली आहे.
जोशी अथर्व विनोद.
विना सहकार नाही उद्धार आणि एकीचं बळ मिळते फळ या तत्वाने आम्हाला यश मिळालं आहे.
जोशी अथर्व विनोद.
त्यामुळे भविष्यातही आम्ही अशीच चांगली व तत्पर सेवा देत राहू असं अभिवचन देत चौलकर यांनी आमची कुणाशीही स्पर्धा नाही असं स्पष्ट करून सभासदांना 10% लाभांशही जाहीर केला आहे.
जोशी अथर्व विनोद. जोशी अथर्व विनोद.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.